बघा, लांब लांबपर्यंत काही नाही आहे गाडी. आपण मस्त क्रूज करू शकतो हवेशीवर. इथून सिद्धटेक आहे 39. हे दृश्य फार सुंदर आहे. सगळं हिरवगार शेत आहे आणि तिकडे समोर सूर्यास्त.
सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार राणे, तुमचे स्वागत आहे ओमकार राणे ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. आजचा आहे अष्टविनायकचा दुसरा दिवस. काल आपण थेऊरला येऊन पोचलो होतो. आज आपण जाणार आहोत सिद्धटेकसाठी. इथून जवळपास 85 किलोमीटर्स आहे, 1.5 तास लागेल आपल्याला पोचायला. चला आपण आपल्या आता प्रवासाला निघूया.
चला, फायनली सगळं लोड झालं आहे. इथून सिद्धटेक आहे जवळपास 82 किलोमीटर्स, 1 तास 22 मिनिटं. चला, गणपती बाप्पा मोरया. एवढूसा रस्ता आहे बाईकसाठी. आजसुद्धा तसा उशीरच झाला. मला डेटा कॉपी करायचा होता, त्यानंतर नाश्ता करून घेतला, मोबाईल चार्ज केला. मेन गोष्ट, थेऊरमध्ये हे जे मंदिर आहे हे मुळामुठा नदीच्या काठावर आहे. मुळामुठा नदी आणि भीमा नदी यांचा संगम इथे होतो, तिथे हे मंदिर आहे.
आजचा आपला रूट असणार आहे सोलापूर मार्गे दौंड करत आपण सगळ्यात आधी जाणार आहोत सिद्धटेकला. त्यानंतर आपण जाणार आहोत, तसंच मागे यावं लागणार आहे दौंडने, आपल्याला मयुरेश्वर मोरगावला जायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण जाणार आहोत रांजणगावला.
बऱ्यापैकी सुसाट रोड भेटला. आणखी पुढे सुंदर रोड असणार आहे, दिसतंच आहे. NH 65, national highway 65, Pune Solapur expressway. बघा, लांब लांबपर्यंत काही नाही आहे गाडी. आपण मस्त क्रूज करू शकतो हवेशीवर. एकूण 57 किलोमीटर बाकी आहेत, 57. चला, आपण आता फटाफट अंतर कापूया.
40 किलोमीटर फटाफट कंप्लीट केलेत आपण. आता सिद्धटेक आहे 39 किलोमीटर्स इथून. अहमदनगर 90, दौंड 15, दौंडच आहे ना ते, हां दौंड 15. एक छोटा ब्रेक घेऊया आणि त्यानंतर पुढे नेऊया.
आता पोचलोय आपण सिद्धटेकच्या जवळपास. इथे मध्ये नाश्त्यासाठी थांबलो होतो, थोडा काहीतरी उसाचा रस वगैरे घेतला. त्यानंतर आता निघणार आहोत सिद्धटेकसाठी. सिद्धटेक इथून 39 किलोमीटर्स आहे, जवळपास 45 मिनिट्स लागतील आपल्याला. आणि तिथून मोरगाव 45 किलोमीटर्स वगैरे आहे, म्हणजे तासाभराच्या अंतरावरच आहे ते पण. इथून आणखी 2-3 मंदिरं आहेत जवळ, पण ते न करता आपण मे बी रांजणगावला जायचा विचार आहे. आता बघू संध्याकाळी किती लवकर होतं ते, त्यानुसार आपण जाऊ. इथे ऊसाचे ट्रक बघा किती आहेत, ऊसाच्या गाड्या भरपूर आहेत इथे.
चला पेट्रोल भरावं लागेल. पेट्रोल एक गाडीवर आलं. इथून सिद्धटेक आहे 39. बघा इथे ऊसाच्या गाड्या एवढ्या आहेत ना, ऊस आहे बघा केवढा. आता आम्ही ऊस पियालो, <clears throat> ऊसाचा रस पियालो. मुंबईचा ऊसाचा रस आणि ह्याच्यामध्ये एवढा फरक आहे की इकडे थोडा तो गाढा आहे. गाढा म्हणजे त्यात काही मिश्रण नाही आहे पाण्याचं किंवा हे, त्यामुळे जसं आपण ऊस खातो ज्यावेळी जशी टेस्ट लागते ना, सेम एक्झॅक्ट तशीच. चलो पेट्रोल फुल केलं, 400चं टाकलं आहे, खूप झालं तसं. <clears throat> फुल नाही भरत कारण आपला टॉप बॉक्स आहे, त्यामुळे जर फर्स्ट कट वगैरे आला नाही ना तर पेट्रोल बाहेर पडतं, त्यामुळे मी फुल भरत नाही, 400 450 टाकतो. चला आता दिवसभर बघायला नको, संध्याकाळपर्यंत जाईल. आता आपण जी अष्टविनायक राईड करतो, मला ह्या राईडमध्ये मला आपल्या शाळेतले दिवस आठवले. म्हणजे आम्ही शाळेत असताना आपण जसं पहिला जो तास असतो अर्धा तास वगैरे, त्यावेळी गणपती स्तोत्र म्हणायचो, साष्टांग नमन हे माझे, ते पूर्ण स्तोत्र म्हणायचो. त्यात <clears throat> गणपतीची 12 नावं आहेत, त्या सगळ्या गोष्टी आठवल्या. आणि लहानपणी आपण पिक्चर होता I think, मला आठवत नाही आहे, अष्टविनायक त्याचा चित्रपट होता, ते गाणंसुद्धा फेमस आहे, अष्टविनायका तुझा महिमा कसा. ती सगळी गाणी लहानपणी ऐकायचो. आणि माझ्याकडे एक त्यावेळी ना कॅसेट होती उषा मंगेशकर, लता मंगेशकर यांची, त्यात ही सगळी गाणी होती अष्टविनायकाची. गणपतीची आरती असेल किंवा ज्या बाकी ज्या आरती आहेत त्या रांजणगावाला वगैरे त्याच्या ज्या आरत्या आहेत त्या सगळ्या होत्या, त्या रिकॉल होत होत्या. काल रात्री मी ती गाणी काल रात्री नाही परवा ऐकत होतो ती गाणी.
अष्टविनायकाची. त्यामध्ये सगळे हा आपण ज्या ज्या जागांना आता भेट देतो अष्टविनायकाची जी स्थानं आहेत त्याची सगळी नावं आहेत त्यात. चला आता आपण मंदिरापासनं जवळपास 9.5 किलोमीटर आहोत. त्या साईडला भीमा रिव्हर आहे. हे सगळं ऊसाची शेती. किती सुंदर लँडस्केप आहे बघा, पूर्ण असं ऊसाचं शेत आहे. सिद्धटेक 10 किलोमीटर. आणि बघा काय सुंदर मूर्ती आहे बसलेली. हे आहे देऊळगाव, हां देऊळगाव राजे छत्रपती चौक. सुंदर मूर्ती आहे. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आपल्याला अजून जायचं आहे पुढे. सोमवारी 19 फेब्रुवारी महाराजांची जयंती आहे. आता सगळीकडे तो उत्सव असणारच आहे आणि असलाच पाहिजे. आता अयोध्येत राम मंदिर झालं. तुम्ही विचार करा, महाराजांनी त्या काळी केलेले विचार का त्या काळी लोकांना दिलेली जी शिकवण आहे त्यामुळे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी शक्य होऊ शकल्यात. कुठेतरी हिंदू जागा आहे त्या गोष्टीसाठी. रामाविषयी असेल, बाकी आपले संत असतील त्याविषयी असेल, महाराजांमुळे कुठेतरी ते लोकांपर्यंत, लोकांमध्ये राहिलं जिवंत. तुम्ही समोर बघताय ती ही भीमा नदी आणि इथे समोर सिद्धटेकचा गणपती. आपण आता सिद्धटेकला पोहोचलोय. ऊन भरपूर आहे आता जास्त.
सध्या अस्तित्वात असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केला. गाभाऱ्यात असलेला सिद्धिविनायकाचा मखर पितळी आहे. तसेच त्यावर चंद्र, सूर्य तसेच गरुडाची कलाकृती साकारलेली आहे. त्यानंतर बाजूलाच शिवाई मातेचं मंदिर आहे.
आता आपण जे पाहिलं ते सिद्धटेकचं गणपतीचं मंदिर, सिद्धिविनायकाचं मंदिर. त्यानंतर इथे आहे शिवाईचं मंदिर आणि इथे बाजूलाच मागे आहे विष्णूंचं मंदिर. हे मागे बघता ते शिवाईचं मंदिर.
भगवान विष्णूंचं मंदिर थोडं उंचावर बांधलं असल्यामुळे आपल्याला असं चढून जावं लागतं.
तर हे विष्णूचं मंदिर असं चढून यावं लागतं आणि आतमध्ये इथे मंदिर आहे. इथे मागे तुम्ही जे बघताय हे विष्णूचं मंदिर आहे. तर हे विष्णूचं मंदिर इथे का पाहायला मिळतं त्याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते.
भगवान विष्णू ध्याननिद्रेत असताना त्यांच्या कानातून उत्पन्न झालेले मधु आणि कैटभ दानव ब्रह्मदेवाच्या सृष्टी निर्माणाच्या कार्यात अडथळा आणीत होते. त्यामुळे भगवान विष्णूंनी त्यांच्या ध्याननिद्रा भंग करून मधु व कैटभ यांना थांबवण्यासाठी त्यांच्याशी युद्ध करावे लागले. पण भगवान विष्णू त्यांना पराजित करू शकले नाहीत व त्यामुळे त्यांनी हे युद्ध थांबवले व भगवान शंकरांनी मधु व कैटभला पराजित करण्यासाठी भगवान विष्णूंना गणपतीची आराधना करायला सांगितली. त्यानंतर सिद्धटेक येथेच भगवान विष्णूंनी गणपतीची मूर्ती निर्माण करून त्याची आराधना केली व येथेच गणपती प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी सिद्धी प्रदान केल्या आणि त्यानंतर भगवान विष्णूंनी मधु व कैटभ यांचा पराभव केला.
ते तिकडे ते सिद्धटेक गणपतीचं मंदिर आहे, शिवाईचं मंदिर आणि हे विष्णूचं मंदिर. आणि ही समोर वाहणारी नदी पाहताय ती भीमा नदी.
या मंदिरामध्ये भक्तनिवास तसेच महाप्रसादाची सेवा देखील उपलब्ध आहे.
आता आपण निघतोय मोरगावला मयुरेश्वर. चला, आपलं सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचं दर्शन झालंय. तर आपण निघतोय मोरगावला मयुरेश्वराचं दर्शन घ्यायला. इथे कोणत्याही गणपतीच्या मंदिराच्या आवासात फोटो काढायला परवानगी नाही आहे. सो आपण बाहेर जेवढं जमतं तेवढं आपण काढतो. समोर तिकडे कारखाने दिसतात बघा, कदाचित साखर कारखाने असावेत कारण ते ऊसाची शेती जास्त आहे. ही आपली लाल परी शैक्षणिक सहल, शाळेच्या सहली जातात इथे कुठेतरी. पण आता दौंडला आहोत, पुढे आहे इथून. चला 200 मीटरवर राईट. चला पोचलोय मोरगावला मयुरेश्वर मंदिराजवळ. हे मागे इथे ह्या साईडला सरळ मंदिर आहे आणि आता इथे श्री डायनिंग हॉल म्हणून आहे, तिकडे आता जेवायला थांबलोय. खूप भूक लागली, आता जेवतो आधी, मग मंदिराचं दर्शन घेतो. चला,
अन्याने घेतले पिठला भाकरी.
मस्त आता जेवण झालंय. आता मोरगावच्या मयुरेश्वराचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर रांजणगावला जाऊ, कारण आता दुपारचे 2च वाजलेत. तर 4ला जरी निघालो तरी 2 तासात आपण रांजणगावला पोहोचू. रांजणगावचं दर्शन घेऊन मग उद्या सकाळी ओझर आणि मग लेण्याद्री आणि मग घरी, तसं करणार आहोत.
मोरगावातील कऱ्हा नदीच्या काठावर असलेले हे उत्तराभिमुख मंदिर संरक्षण भिंतीने वेढलेले आहे. सध्याच्या या मंदिराचे बांधकाम आदिलशहाच्या काळात सुभेदार गोळे यांनी पूर्ण केले. मंदिरावर मोगल सैन्याने आक्रमण करू नये म्हणून या मंदिराचं बांधकाम वरकरणी मुस्लिम मशिदीसारखे करण्यात आले. या मंदिरासमोर नंदीची एक भव्य मोठी मूर्ती व मोठ्या आकाराचा दगडी उंदीर आहे. गणपतीसमोर नंदी असलेले हे एकमेव अष्टविनायकाचे मंदिर आहे. या मंदिराबद्दल देखील एक आख्यायिका सांगितली जाते. गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी आणि राणी उग्रा यांचा पुत्र सिंधू याला सूर्यदेवाने अमरत्वाचे वरदान दिले होते. त्याने अहंकार व असुरी वृत्तीने देवांवरच आक्रमण करून आणले. त्यामुळे सिंधुसुराचा नाश करण्यासाठी देवांनी विघ्नहर्ता गणपतीची प्रार्थना केली. त्यावर मोरावर आरूढ झालेला गणपती बाप्पा मोरेश्वर अवताराने या सिंधुसुराचा वध करण्यासाठी आला. त्यानंतर त्याने देवांना व पृथ्वीला त्याच्या जाचातून मुक्त केले.
आता मोरगावच्या मयुरेश्वराचं दर्शन झालेलं आहे. इथून निघणार आहोत आम्ही आता रांजणगावला. खरं तर आजचा विचार स्टेचा मोरगावचा होता, पण आता हार्डली 4 वाजलेत. सो विचार करतोय इथून रांजणगावला जाऊया, तिकडे स्टे करूया, म्हणजे उद्याचं आपलं थोडं ट्रॅव्हलिंग कमी होईल. आता 2 तासात आपण रांजणगावला पोचतोच. चला, इथून रांजणगाव आहे जवळपास 76 किलोमीटर, 76, म्हणजे जवळपास 2 तास. चला, मॅप सेट झाला आहे. मोरेश्वराचं दर्शन पण मस्त झालं. चला, गणपती बाप्पा मोरया. आपली अष्टविनायक राईड एकदम छान चालू आहे, एकदम आरामात, म्हणजे काहीच हेक्टिक. फक्त पहिला दिवस थोडासा झाला, कारण तो आपला पुण्यामधला ट्राफिक लागला नगर रोडला थोडा, त्यामुळे. बाकी आज मस्त चालू आहे. गुगल बाबा आपल्याला एवढं गल्ली गल्लीतून गावागावातून घेऊन चालला आहे, तरी अजून 48 किलोमीटर आहेच. वाटेत आम्हाला मक्याचं शेत दिसलं, मक्याची शेत, सगळे मके आहेत, अजून आले नाहीत बहुतेक.
हां, तर मी बोलतो सोलो राईडमध्ये तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही आपल्या प्लॅनमध्ये चेंजेस करू शकता, जसं आज केलं. विचार हा होता की समजा काल आम्ही दमलो असू तर आज फक्त 2 गणपती करून आराम करायचा, पण काय आज जास्त किलोमीटर झालं नव्हते, रस्तासुद्धा चांगला होता. सो उद्याचा जो गणपती आहे तो पण आजच करतोय आपण रांजणगावचा. असे ना छोटे छोटे साखर कारखाने आहेत ना, किती ऊसाचे मळे आहेत, न संपणारे ऊसाचे मळे. सुंदर असा सूर्यास्त होतोय, त्यासाठी आता थांबलो होतो एक थंबनेल क्लिक करण्यासाठी. चला, आज का होईना सनसेटचा फोटो भेटलाय प्रॉपर. किती सुंदर दिसतं ना शेतामधून सूर्यास्त जेव्हा बघतो ना आपण, एक मनाचं सुख मिळतं. सोबतच आता आपण जातो हे पुण्यातल्या छोट्या छोट्या गावांमधनं जातो. किती सुंदर गावं आहेत ही. इथे असणारी ही शेती आहे, ऊसाची शेती असेल, मक्याची शेती असेल किंवा भाज्यांची शेती असेल, ते सगळं इथे पाहायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय. रस्ते थोडेफार असतातच खराब, पण हे अनुभवायला आपल्याला अशा ठिकाणी यावं लागणार आहे. आणि अष्टविनायकच्या राईडच्या माध्यमातून मला हे सगळं पाहता येतंय, अनुभवता येतंय. हे दृश्य फार सुंदर आहे. सगळं हिरवंगार शेत आहे आणि तिकडे समोर सूर्यास्त. तर पुढून आपल्याला घ्यायचा आहे राईट. फायनली आपण रांजणगावला पोचलोय. झालेत 6:45. 1 किलोमीटर आहे रांजणगाव.
रांजणगावला पोचलो आणि मंदिरासमोरच एक भक्तनिवास होतं, तिथे आजची राहण्याची सोय केली.
आम्हाला जो रूम भेटला तो एकदम टॉप फ्लोअरवर आहे. तिथून समोरचा रांजणगावचा महागणपती दिसतो, मग त्याचं बोर्ड दिसतो, त्याच्याखाली मंदिरच आहे. हे बघा असं कुठे, हां इथे हे ते गणपतीचं मंदिर आहे. छोटाच रूम आहे. आपण जो थेऊरला बघितला होता त्याच्यापेक्षा खूपच छोटा आहे आणि प्राईस सेमच आहे. मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच आहे हे बिल्डिंग, त्यामध्येच हा टॉप फ्लोअरला रूम आहे.
मला असा काहीसा
रूम भेटला, हा बेड आहे आणि तिकडे बाथरूम आहे. छोटाच रूम आहे.
रूमवर फ्रेश होऊन मग मंदिरात दर्शनासाठी निघालो. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराचा गाभारा माधवराव पेशवे यांनी बांधला. या मंदिराची संरचना अशी केली आहे की सूर्याच्या उत्तरायण आणि दक्षिणायन यामधल्या काळात सूर्याची किरणे महागणपतीवर पडतात. रांजणगावच्या मंदिरातला भव्य सभामंडप सरदार किबे यांनी बांधला होता. मंदिरामध्ये आज लहान पोरांची शाळेची सहल देखील आली होती.
या महागणपतीची देखील एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी की त्रिपुरासुर असुर गणपतीचा एक निस्सीम भक्त होता. त्याने गणपतीला प्रसन्न करून त्याच्याकडून वरदान प्राप्त करून घेतले होते की भगवान शंकराशिवाय त्याचा विनाश कोणीही करू शकणार नाही. त्यानंतर त्याने देवांना तसेच पृथ्वीतलावरील ब्राह्मणांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्रस्त झालेल्या व घाबरलेल्या देवांना नारद मुनींनी गणपतीची आराधना करून मदत मागण्यास सांगितले. त्यामुळे देवांची मदत करण्यासाठी गणपतीने ब्राह्मणाचा वेश धारण केला व त्रिपुरासुराकडे जाऊन आपण 64 कलांमध्ये पारंगत असल्याचे सांगितले व जर त्रिपुरासुराने कैलासावरील चिंतामणीची मूर्ती आपणास आणून दिली तर त्याला 3 विमाने बनवून देऊ असं आमिष दिले. त्यामुळे उन्मत्त झालेल्या त्रिपुरासुराने कैलासावर आक्रमण केले व त्रिपुरासूर व भगवान शंकर यांच्यातील युद्धाची सुरुवात झाली. युद्धात त्रिपुरासुराला पराजित करणे शक्य होत नसल्याने भगवान शंकर यांनी रांजणगाव येथे गणेशाची प्रार्थना केली. त्यानंतर श्री गणेशाच्या सूचनेप्रमाणे भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला.
महागणपतीचं दर्शन झालेलं आहे. आता इथे जेवणासाठी जातो. आता वाजले जवळपास 8:15 आणि भूक पण लागली आहे. आता इथे जेवतो, त्यानंतर घरी जातो. तर आजचा हा ब्लॉगमध्ये आपण 3 गणपती कव्हर केले. सकाळी केला आपण सिद्धटेकचा सिद्धिविनायक, त्यानंतर मोरगावचा मयुरेश्वर आणि आता केला आपण रांजणगावचा महागणपती. तर आज आपण हे 3 गणपती कव्हर केले. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या आपला असणार आहे अष्टविनायकचा तिसरा दिवस, त्यामध्ये आपण 2 गणपती करणार आहोत, जे झाल्यानंतर आपण मुंबईला जाणार आहोत. तर चला आपण भेटूया उद्या.